तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे मकाचे पॉपकॉर्न. तर हे घेतले आम्ही मका. तर मित्रांनो, हे आहे पॉपकॉर्नचे मका. तर आज आम्ही येथे चुलीवरती पॉपकॉर्न बनवणार आहोत. तर मित्रांनो, हे पॉपकॉर्न कसे बनवायचे चुलीवरती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पॉपकॉर्न बनवण्यासाठी हे घेतलेले मका आणि त्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि हळद पावडर. तर आता तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद पावडर लगेच मिक्स करून घेणार आहोत. तर तेलामध्ये एवढे घेतलेले हळद पावडर. तर आता हळद पावडर तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. तर मीठ आम्ही तेलामध्येच टाकून घेणार आहोत. तर तेलामध्येच मीठ टाकून हे मीठ विरघळून घ्यायचं आहे तेलामध्येच. तर मित्रांनो, आता मका एका बारीक प्लेटमध्ये घेणार आहोत आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर ते तव्यावरती टाकून, तर आता ते तव्यावरती टाकायचं आहे. तर थोडा वेळ असंच हलवून घ्यायचं आहे चांगले. तर थोडा वेळ असंच हलवीत राहायचं आहे, म्हणजे पॉपकॉर्न तयार होते. तर सुरुवात झालेली आहे पॉपकॉर्न तयार व्हायला, बघू शकता. तर बघू शकता, खूप छान असे पॉपकॉर्न तयार होतात. तर तयार करून झालेले बघू शकता. तर आता हे काढून घेऊ. तर मित्रांनो, आम्ही आधी मका तेलामध्ये भिजाय टाकतो थोडा वेळ. तर त्यामध्ये थोडं तेल टाकून थोडा वेळ भिजाय टाकायचे आहेत आणि नंतर तव्यावरती टाकायचे आहेत पॉपकॉर्न बनवायला.
तर मित्रांनो, हे आपल्याला सारखंच हलवीत राहायचं आहे, म्हणजे पॉपकॉर्न खाली जळत नाहीत. तर असं आपल्याला तव्यावरतीच हलवीत राहायचं आहे सारखं. तर बघू शकता चाळणीमधून खूप भारी पॉपकॉर्न बनत आहे, दिसत आहेत आपल्याला. तर मित्रांनो, तव्यावरती असे झटपट पॉपकॉर्न बनवता येतात. तर बघू शकता खूप छान असे एकदम झटपट होतात. तर आता हे तयार झालेले आहेत. तर परातीमध्ये आम्ही काढून ठेवलेले, बघू शकता खूप छान असे होतात चाळणीमध्ये. तर हे आधीच थोडा वेळ भिजत टाकल्याने खूप भारी बनतात. तर असंच आपल्याला थोडा वेळ हलवीत राहायचं आहे आणि नंतर त्यावरती चाळण ठेवायचे आहे. तर आता थोडे एक एक अशी पॉपकॉर्न बनायला सुरुवात झाल्यावरती आपल्याला त्यावरती चाळण ठेवावी लागते, म्हणजे हे पॉपकॉर्न बाहेर जात नाहीत आणि नंतर हलवीत राहावे लागते. तर मित्रांनो, आता बरेच पॉपकॉर्न बनवून झालेले आहेत. तर येथे परात सुद्धा फुल झालेले आहे. तर परातीमध्ये बरेच बनवलेले आहेत आणि इकडे हे बनवलेले आहेत, तर अजून बनवायचे राहिलेले आहेत थोडे. तर ही आहे लाईटीची शेगडी आणि लाईटीच्या शेगडीवरतीच आज आम्ही पॉपकॉर्न बनवलेले आहेत. तर खूप छान असे बनवता येतात. तर मित्रांनो, आता आमचे पॉपकॉर्न सगळे बनवून झालेले आहेत. तर बघू शकता एवढे पॉपकॉर्न बनवलेले आहेत. खूप छान असे पॉपकॉर्न बनवता येतात आपल्याला घरच्या घरी. आपल्याला जसे मार्केटमध्ये भेटतात तसेच मित्रांनो आपण घरच्या घरी सुद्धा पॉपकॉर्न बनवू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की पॉपकॉर्न कसे बनवायचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.